महानगरपालिका निवडणुका आता ऐन रंगात आल्यात. प्रचारसभांना सुरुवात झाली असून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, मुद्दे मांडले जात आहेत. त्यातही यंदाच्या निवडणुकीत गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांना रिंगणात उतरवायचा मुद्दा चांगलाच गाजतोय आणि त्यावरून रडारवर आहेत अजित पवार. लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर, जयश्री मारणे, बापू नायर या उमेदवारांमुळे निवडणुकांचा गुन्हेगारी कनेक्ट प्रचंड चर्चेत आला. अजित पवारांनी मित्र पक्षाने दिलेले उमेदवार आहेत असं म्हणत हात वर केले, पण आता राष्ट्रवादीच्याच उमेदवाराचं नाव हातावर लिहून एका व्यक्तीने स्वतःला संपवल्याची घटना पुण्याच्या हडपसर भागात घडली आहे. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मोहम्मदवाडी उंडरीमधले रहिवासी सादिक उर्फ बाबू कपूर यांनी त्याच प्रभागातले राष्ट्रवादीचे उमेदवार फारुख इनामदार यांचं नाव हाताच्या पंजावर लिहिलं, अंगावर सुद्धा काही नावं लिहिली, तीस पानांची नोट लिहिली आणि स्वतःच्या ऑफिसमध्ये गळफास लावून घेतला. काही बातम्यांमधून सादिक कपूर हे त्याच प्रभागातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीला उभे होते असंही सांगण्यात येतंय. प्रचार सुरू झालेला असताना राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं नाव हातावर लिहून स्वतःला संपवल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पण नेमकं घडलं काय? सादिक कपूर यांच्या कुटुंबियांनी काय आरोप केलेत? फारुख इनामदार आहेत कोण? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बघूयात घडलं काय. तर सादिक उर्फ बाबू कपूर हे हडपसर भागातले रहिवासी. त्यांचं पुण्याच्या कॅम्प भागात ऑफिस आहे. शनिवारी रात्री उशिरा त्यांनी याच ऑफिसमध्ये गळफास लावून घेत स्वतःला संपवल्याची घटना समोर आली आणि खळबळ उडाली. त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक आणि मित्रमंडळी यांनी ही घटना समजल्यावर त्यांच्या ऑफिसमध्ये धाव घेतली. तेव्हा त्यांना कपूर यांनी आपल्या तळ हातावर आणि अंगावर आपल्याला त्रास दिलेल्यांची नावं लिहिल्याचं दिसून आलं. सोबतच त्यांनी तीस पानांची एक मोठी नोट लिहून त्यातही काही जणांची नावं लिहिल्याचं, आपल्याला कोण टॉर्चर करत होतं याबद्दल आरोप केल्याचं आणि त्यांच्या टॉर्चरला कंटाळूनच स्वतःला संपवल्याचं लिहिलं होतं. यात सगळ्यात जास्त चर्चेत आलेलं नाव फारुख इनामदार उर्फ फारुख शेख यांचं. फारुख इनामदार हे पुण्याचा प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मोहम्मदवाडी उंडरीमधून राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभे आहेत. सादिक कपूर यांनी स्वतःला संपवण्याआधी फारुख इनामदार यांच्या त्रासाला कंटाळून मी हे टोकाचं पाऊल उचलत आहे असा मजकूर आपल्या हातावर लिहिला होता. सादिक कपूर यांनी स्वतःला संपवण्यापूर्वी एक तीस पानी नोट सुद्धा लिहून ठेवली असून यामध्ये त्यांनी आपल्याला होणाऱ्या त्रासाबद्दल लिहिल्याचं सांगण्यात येतंय. या नोटमध्येही फारुख शेख यांच्या नावाचा स्पष्ट उल्लेख करण्यात आलाय. सय्यदनगर भागातल्या एका जमिनीच्या तुकड्यावरून हा वाद गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होता. या पाच गुंठे जमिनीच्या वादातून फारुख शेख हे सादिक कपूर यांना वारंवार टॉर्चर करत होते असा गंभीर आरोप या नोटमधून करण्यात आलाय. निवडणुकीच्या तोंडावर थेट उमेदवाराचंच नाव हातावर लिहून एका व्यक्तीने टोकाचं पाऊल उचलल्यानं याची प्रचंड चर्चा होत आहे. याचे राजकीय पडसाद काय उमटणार, निवडणुकीवर काय फरक पडणार असाही प्रश्न विचारला जातोय. कारण सादिक कपूर यांनी लिहिलेल्या तीस पानांच्या नोटमध्ये फक्त फारुख इनामदार यांचंच नाही तर इतरही नावं असल्याची माहिती देण्यात येते. पण या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे फारुख इनामदार उर्फ फारुख शेख आहेत कोण? तर फारुख इनामदार हे सय्यदनगर, काळेपडळ या भागातले माजी नगरसेवक आहेत. ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सक्रिय कार्यकर्ते असून त्यांची पक्षाच्या प्रदेश प्रतिनिधीपदी निवड झाल्याच्याही बातम्या आल्या होत्या. दोन हजार सतरा साली त्यांनी वॉर्ड क्रमांक सव्वीस मधून निवडणूक लढवली होती, तेव्हा त्यांना आठ हजार एकशे चाळीस मतं मिळाली होती. ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. या सगळ्या भागात फारुख इनामदार यांची ओळख उद्योगपती अशी आहे. ते बिल्डर कॉन्ट्रॅक्ट घेतात, पण याआधी त्यांचं नाव चर्चेत आलं होतं ते दोन गोष्टींमुळे. पहिली गोष्ट म्हणजे प्रगतिशील शेतकरी. आपली सुरुवातीपासूनच हडपसर भागात शेती होती, मात्र शहरीकरण वाढलं आणि ही शेती संपुष्टात आली. हजच्या यात्रेला गेलो होतो तेव्हा आंब्याची रोपं पाहिली. त्यानंतर दौंड तालुक्यातल्या वरवंडीत शेतजमीन खरेदी करून वेगवेगळ्या देशातून आंब्याची रोपं आणून लावली. ऊस, फळबाग, मत्स्यपालन असे आधुनिक आणि शेतीपूरक व्यवसाय आपण सुरू केले आहेत असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं. दोन हजार पंचवीसच्या जुलै महिन्यात मियाझाकी हे आंब्याचं जपानी वाण पिकवत असल्यानं त्यांच्या बऱ्याच बातम्या झाल्या होत्या. बांगलादेश, दक्षिण आफ्रिका, फ्लोरिडा, थायलंड इथून आंब्याची रोपं आणून बाग फुलवल्याचा दावा फारुख इनामदार यांनी केला होता. तर दुसरी गोष्ट होती गुन्हेगारी पार्श्वभूमी. कोंढवा पोलीस ठाण्यात त्यांच्यावर कोट्यवधी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी गुन्हा दाखल आहे. सोबतच लहान मोठे अनेक गुन्हे दाखल आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली आहे. ज्या सादिक कपूर यांनी स्वतःला संपवलं त्यांच्यावर सुद्धा मोक्का लागला होता. त्यांचाही गुन्हेगारी इतिहास होता असं बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. पण सादिक कपूर यांनी फारुख इनामदार यांचं नाव हातावर लिहित स्वतःला संपवलं यामागचं कारण काय? तर कपूर यांच्या कुटुंबियांनी माध्यमांशी बोलताना काही आरोप केले. या आरोपांनुसार दोन हजार बारा तेराच्या आसपास सादिक कपूर यांनी सय्यदनगर भागात पाच गुंठे जमीन खरेदी केली होती. आम्ही जमीन खरेदी केली ही गोष्ट फारुख इनामदार आणि त्यांचा सहकारी जहूर सय्यद यांच्या इज्जतीवर आली. त्यांनी आमच्या जमिनीवर ताबा मारायचा प्रयत्न केला. कुठल्याही परिस्थितीत ही जमीन आम्हाला सोडा असं सांगितलं, पण सादिक कपूर यांनी या गोष्टीला नकार दिला. त्यावरूनच या दोघांमध्ये वाद सुरू होता. फारुख इनामदार आणि त्यांचे सहकारी जमिनीसाठी अडून बसले होते. वाद इतका विकोपाला गेला की सादिक कपूर यांच्या पत्नीने विष पिऊन टोकाचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला. कसा बसा त्यांचा जीव वाचला असा आरोप सादिक यांच्या कुटुंबियांकडून करण्यात येतोय. तर सादिक यांच्या मुलाने आणि मुलीने माध्यमांशी बोलताना सांगितलं, आमच्या वडिलांना जमीन सोडण्यासाठी प्रचंड त्रास दिला. फक्त फारुख इनामदार नाही तर त्यांची दोन मुलं सुद्धा त्रास देत होती. आमच्या वडिलांची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीये. फारुख इनामदारच्या सांगण्यावरूनच खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. गुंड टिपू पठाणसोबत आमच्या वडिलांनी एका महिलेच्या जागेवर जबरदस्ती ताबा मारला अशी तक्रार त्यांच्या विरोधात होती. पण माझ्या वडिलांनी त्या महिलेला कधी पाहिलं सुद्धा नव्हतं, तरी या गुन्ह्यात मोक्का लावला. माझे वडील फरार आरोपी दाखवले गेले याचाच त्यांना त्रास होत होता, म्हणूनच त्यांनी हे पाऊल उचललं. सोबतच आम्ही ही जागा सोडून देतो पण आम्हाला पन्नास लाख रुपये खंडणी द्या अशी मागणी केली.
आम्ही कर्जबाजारी होतो, पैसे कुठून द्यायचे? दोन हजार तेरा पासून आम्ही पोलिसांकडे जातोय, तक्रार देतोय, प्रत्येक तक्रारीची आमच्याकडे नोंद आहे, पण पोलिसांनी दखल घेतली नाही. उलट आमच्यावरच गुन्हा दाखल केला. माझ्या नवऱ्याला जगू दिलं नाही. तीन वर्ष झाले मी अर्ज देते, पण पोलिसांनी लक्ष दिलं नाही. माझ्या अजित पवारांना हात जोडून विनंती आहे, फारुख इनामदारला पक्षातून हाकला, उमेदवारी देऊ नका, अशी मागणी सादिक कपूर यांच्या पत्नीने केली आहे. या सगळ्या प्रकरणात लष्कर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आता यात नेमकी काय कारवाई होते, सादिक कपूर यांनी लिहिलेली चिठ्ठी आणि अंगावरचा मजकूर यातून कोणाची नावं समोर येतात, यावर याचे निवडणुकीत काय पडसाद उमटणार हे ठरणार आहे. या सगळ्या घटनेबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.